नमस्कार मैत्रिणींनो, mejwani by Savita किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण काजू मसाला करणार आहोत. तर हा काजू मसाला मी कशा प्रकारे केलेला आहे, काय काय साहित्य वापरले आहे, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर इथे मी पॅन तापत ठेवलेला होता. 25 ते 30 काजू घेतलेले आहेत. तेल ओतून घेऊया. नंतर तेलामध्ये हे काजू थोडे आपण परतवून घेणार आहोत. आता काजू आपण काढून घेऊयात. काजू मी अशा प्रकारे थोडे फ्राय करून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये 2 मीडियम साईजच्या आकाराचे कांदे टाकून घेतलेले आहेत. तेलामध्ये थोडं फ्राय भाजून घेऊयात. कांदा हा आपल्याला ब्राऊन करायचा नाहीये, फक्त थोडा मऊ झाला पाहिजे. बघू शकता मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी 8 ते 10 पाकळ्या लसूण, 2 मिरच्या आणि आलं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये 2 मीडियम साईजच्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, तेही यामध्ये टाकलेले. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. इथे 8 ते 10 काजूचे तुकडे घेतलेले आहेत, तेही यामध्ये टाकून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर, परत एकदा मिक्स करून घेतलेले आहे आपण. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये मी 1 ते 2 वेळा हलवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊयात. आता आपला कांदा टोमॅटो शिजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते. नंतर आता आपल्याला हे मिश्रण गार झाले की मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. आपलं मिश्रण बारीक झालेलं आहे. आता त्याचपणे मी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं कोमट झालं की इथे मी लाल मिरची पावडर आहे ती टाकून घेणार आहे. मिक्स करून घेऊया.
नंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो यामध्ये टाकून घेऊया. पुन्हा एकदा या मसाला तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे खाली लागू नये म्हणून मी सारखे हलवून घेणार आहे. नंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद, धने पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि कस्तुरी मेथी आहे ती भाजून बारीक करून टाकलेली आहे. चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. नंतर यावरती झाकण ठेवून घेऊयात 5 मिनिटांसाठी. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. पुन्हा मी एकदा हलवून घेते. नंतर यामध्ये काजू टाकून घेऊयात आपण. मिक्स करून घेऊयात. नंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. मी इथे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आपले मसाले पूर्णपणे मिक्स झाले पाहिजे, त्यासाठी हलवून घ्यायचं आहे सारखं. इथे मी 2 वेळा पाण्याचा वापर केलेला आहे, 2 ते 3 वेळा. पुन्हा एकदा सगळीकडे मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत स्लो गॅसवरती 5 ते 7 मिनिटांसाठी. मसाला मस्तपैकी ग्रेव्ही सुटलेली आहे. मस्तपैकी आपला काजू मसाला तयार झालेला आहे. पुन्हा एकदा हलवून घेऊयात. आता यावरती मी थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि आपण काढून घेणार आहोत. अगदी चवीला खूप सुंदर छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओसोबत.